सगळ्यांचंच एक एक.
कवठेमहांकाळ पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 415/2025, BNS कलम 2023चे 318 कंसामध्ये 4, 3, 5 प्रमाणे आपल्या इथे गुन्हा दाखल झाला होता. यातील ज्या फिर्यादी होत्या अनुसया मारुती दुधाळ, राहणार धुळगाव, अग्रण धुळगाव, तर त्या इथे बाजार निमित्त दिनांक 28/10/2025 रोजी आल्या होत्या. त्यावेळेस यातील जे आरोपी आहेत त्यांनी काय, यांनी सोनं देण्याच्या बहाण्याने किंवा सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने त्यांच्या गळ्यातील मिनी गंठन आणि तसेच बोरमाळ त्यांच्याकडून काढून घेऊन त्यांना नकली सोनं दिलं होतं आणि आपल्याकडे फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता. सदरचा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण तात्काळ मिरज येथील स्केच रायटर यांना बोलावून त्यांच्याकडून सदर आरोपींचे स्केच काढून घेण्यात आले होते व सदर आरोपींचे स्केच काढल्यानंतर आपल्या इथे जे CCTV कॅमेरे आहेत 25 यांची पूर्ण पडताळणी केली की सदर स्केचच्या सेम असा दिसणारी व्यक्ती कोण आहे, तर ते आपण बघितले असता सदरच्या व्यक्ती या एका कारमध्ये Swift Dzire car number MH 04 DR 6679 यामध्ये बसलेल्या दिसल्या. तर आपल्याकडे एक ॲप आहे नाकाबंदी ॲप. त्या नाकाबंदी ॲपवरती आपल्याला जर गाडीचा नंबर टाकला तर त्याचे पूर्ण डिटेल्स येतात. त्या डिटेल्सच्या आधारे आम्हाला त्यामध्ये मोबाईल नंबर भेटले येतील. ते मोबाईल नंबर आमच्या इथे सायबर पोलीस ठाणे सांगली यांच्याकडे आम्ही पाठवले. त्यांच्याकडे पाठवल्यानंतर त्या तिन्ही मोबाईलचं लोकेशन हे आपल्याला त्या दिवशीचं कवठेमहांकाळ दिसत होते. त्या लोकेशनच्या आधारेच आम्ही त्यांचा पाठलाग करून दिनांक 30/10/2025 रोजी घाटनांद्रे येथे आम्ही यांना गाडीसहितच ताब्यात घेतलं. सदर आरोपी यांना ज्यावेळेस झडती घेतली त्यावेळेस त्यांच्याकडे आपल्या गुन्ह्यातील 415/2025 या गुन्ह्यातील मुद्देमाल देखील मिळाला. तसेच नातेपुते आणि माळशिरस या ठिकाणी केलेल्या दोन फसवणुकीचे गुन्हे देखील त्यांच्याकडनं ओपन करण्यात आपल्याला यश आलेलं आहे. सदर आरोपींना अटक करण्यात आलेले असून माननीय न्यायालयात देखील त्यांना हजर करण्यात आलेले आहे. तर मला वयस्कर लोकांना एक विनंती आहे किंवा आव्हान आहे की असल्या कुठल्याही आमिषाला कोणीही बळी पडू नका की सोनं देण किंवा सोने देण्याच्या बहाण्याने आपल्या गळ्यातील वस्तू कोणाला काढून देणे किंवा असले प्रकार कधी करू नका, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. धन्यवाद.